हॅलो फ्रेंड्स, चला तर मग आजची आपली रेसिपी आहे मुगाच्या वड्याची भाजी. आज आपण बनवणार आहोत झणझणीत मुगाच्या वड्याची भाजी. या मी घरगुती बनवलेल्या मुगाच्या वड्या आहेत, त्या घेतल्या आहेत. त्या चांगल्या प्रकारे बारीक करून घेते मी इकडे. तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा या बारीक करून घेऊ शकता. भाजीसाठी मी एका पातेल्यामध्ये 2 चमचा तेल टाकून घेत आहे. त्यानंतर जिरे, तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांना शिजल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. तो छान ब्राऊन कलर येतपर्यंत त्याला शिजवून घ्यायचे आहे. तर इथे कांदा चांगल्या प्रकारे शिजला गेला आहे. कांदा शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसणाची पेस्ट टाकायची आहे. ती छान शिजू द्यायची आहे कांद्यासोबतच. त्यानंतर आपले मसाले टाकायचे आहेत, तिखट, मीठ, हळद. तिखट, मीठ, हळद टाकल्यानंतर आपण ज्या बारीक केलेल्या वड्या होत्या त्या टाकायच्या आहे लगेचच आणि त्या फिरवून घ्यायच्या आहे. आणि फिरवल्यानंतर आपण एका साईडला गरम पाणी ठेवलेले होते. हा फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी टाकायचे आहे आणि वड्या छान शिजू द्यायच्या आहे. गरम पाणी टाकल्यानंतर मंद आचेवर भाजीला चांगलं शिजू द्यायचं आहे. एक दोन उकळ्या आल्यानंतर भाजीमध्ये आपल्याला कस्तुरी मेथी क्रश करून टाकायची आहे. नंतर मसाला टाकायचा आहे. मी इथे वाघमारेचा मटन मसाला यूज केलेला आहे, तुम्ही तुमचा कुठला पण करू शकता. त्यानंतर धनिया पावडर आणि जिरे पावडर हे टाकायचं आहे एक एक चमच. आणि बस आपली झणझणीत भाजी रेडी आहे. तुमची भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. तुम्ही भाजी चपातीबरोबर किंवा राईसबरोबर खाऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता. Thank you.